अहमदनगर महानगरपालिका प्रशासकीय इमारत आवारात महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंहासनावर बसलेल्या पुतळ्याचा लोकार्पण सोहळा 21 डिसेंबर रोजी दुपारी 4:30 वाजता आयोजित करण्यात आला आहे. सदरचा कार्यक्रम आमदार संग्राम जगताप आणि महापौर रोहिणी शेंडगे यांच्या हस्ते, खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली, तसेच जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, उपमहापौर गणेश भोसले, सभापती स्थायी समिती गणेश कवडे, सभागृह नेते विनीत पाऊलबुधे, विरोधी पक्षनेते संपत बारसकर, सभापती महिला बाल कल्याण समिती पुष्पा बोरुडे, उपसभापती महिला बाल कल्याण समिती मीना चोपडा यांच्या प्रमुख उपस्थितीत, तसेच आयुक्त डॉक्टर पंकज जावळे, अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रदीप पठारे, पदाधिकारी आणि सर्व नगरसेवक, नगरसेविका, अधिकारी, कर्मचारी यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमात सर्व सामाजिक सांस्कृतिक संघटना, सर्व शिवप्रेमी तसेच नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन महापौर रोहिणी शेंडगे आणि आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी केले आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.